तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. सोयाबीन खरेदीचा एम पी पॅटर्न, चोवीस तासात हातात पैसे, अभ्यास करण्यासाठी समिती स्थापन, पंधरा मे पर्यंत अहवाल सादर करणार. छत्तीसगडमध्ये सोयाबीनची खरेदी गाव पातळीवरच होत असते, त्यामुळे शेतकऱ्यांना स्वतंत्र व वेगळ्या खरेदी केंद्रावर जाण्याची गरज भासत नाही. खरेदी झाल्यानंतर चोवीस तासात शेतकऱ्यांना पैसे थेट खात्यावर जमा केले जातात आणि साठवणूक वखार मंडळ महामंडळाच्या गोदामांमध्येच केली जाते. अल निनोच्या स्थितीमुळे अधिक उष्णतेची लाट, I am डीच्या शास्त्रज्ञांचे निरीक्षण, स्थानिक वातावरणाचाही परिणाम. टी एल टी दहा तिळाचे वाण आता देशभरातील शिवारात, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या संशोधनाला केंद्राची मान्यता. पालकमंत्र्यांकडून पीक विमा कंपनीची झाडाझडती, कंपनीच्या चुकीच्या व मनमानी कारभारामुळे जिल्ह्यातील अनेक शेतकरी पीक विमा भरपाईपासून वंचित राहिल्याच्या तक्रारी आमदारांनी केल्या. त्यानंतर पालकमंत्री भोसले यांनी कंपनीच्या अधिकाऱ्यांना चांगले धारेवर धरले. अखेर पीक विम्याची रक्कम मंजूर, नागपूर जिल्ह्यात एक्केचाळीस हजारांवर शेतकऱ्यांना लाभ, एकसष्ट पॉईंट एकोणतीस कोटींचा विमा. सांगली बाजार समितीचे त्रिभाजन, सांगली मिरज, जत व कवठे महांकाळ तीन स्वतंत्र बाजार समित्या. नाशिक जिल्ह्यात चव्वेचाळीस लाख त्र्याहत्तर हजार आठशे शहाऐंशी कोंबड्या वाढल्या, देशी गाई व म्हशीबरोबरच बैलांचीही संख्या घटली. नांदेडला प्रशासन गप्प, विमा कंपनीचे मौन, नुकसानग्रस्तांना विमा परतावा कधी? जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यानंतर पीक उभी असताना पावसामुळे नुकसान झाले. हिंगोलीमध्ये दर वाढल्याने हळद बाजार आला तेजीत, दर चौदा हजार दोनशे पन्नास रुपयांवर, शेतकऱ्यांना दिलासा. गतवर्षीच्या तुलनेत क्षेत्र आठ हजार हेक्टरने वाढले. अपघातग्रस्त रुग्णांना एक लाखापर्यंत कॅशलेस उपचार, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांचे अधिकाऱ्यांना निर्देश. प्रत्येक महिन्याला किमान पाच रुग्णांवर कॅशलेस उपचार अनिवार्य. एक लाख लाडक्या बहिणींना बसणार फटका, प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेमुळे एक हजार रुपये होणार कपात. विमा भरपाईची रक्कम वाढून तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयांवर, शेतकऱ्यांच्या खात्यात एक हजार चारशे त्र्याहत्तर कोटी रुपये जमा. राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा योजनेअंतर्गत तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली असून यातील एक हजार चारशे त्र्याहत्तर कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेत. उर्वरित रक्कम येत्या आठवड्यात वितरित होणार आहे. मोदी मंत्रिमंडळात पवार आणि शिंदेंनी मागितले कॅबिनेट, लवकरच फेरबदलाची शक्यता, नव्या चेहऱ्यांना संधी. वेल्हे तालुक्यात होणार स्वतंत्र कृषी उत्पन्न बाजार समिती, एक तालुका एक बाजार समिती धोरणाला चालना. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या घोषणेनंतर निर्णयावर झाले शिक्कामोर्तब.
रोजगार हमी योजनेच्या मजुरीत पंधरा रुपयांची वाढ ही तर थट्टाच. ग्रामीण मजुरांमध्ये नाराजी, म्हणतात वाढत्या महागाईच्या दिवसात काय भागवायचा खर्च. घरकुल योजना निधीच्या कचाट्यात. अमरावती जिल्ह्यात अडुसष्ट हजार एकशे एकोणतीस घरकुल अजूनही अपूर्णच. लाभार्थी झिजवतायत पंचायत समितीचे उंबरठे. अजित पवारांनी केले हिंदीचे समर्थन, मराठी गरजेचीच पण जगात संपर्कासाठी हिंदी व इंग्रजी आवश्यक. विदर्भामध्ये दुसऱ्या दिवशीही अकोला हॉट, नागरिकांना काळजी घेण्याचे प्रशासनाचे आवाहन. सर्वाधिक चव्वेचाळीस पॉईंट दोन तापमानाची नोंद. सत्ताधाऱ्यांचं पीठाकडे लक्ष, शक्तीकडे नाही. शक्तीपीठ महामार्गावरून बच्चू कडूंचा हल्लाबोल, कर्जमाफीवरूनही सरकारला सवाल. कोल्हापूर जिल्ह्यात मुलींच्या जन्माचा टक्का वाढतोय. हजार मुलांमागे नऊशे बत्तीस मुली. करवीर, राधानगरी, गगनबावडा व आजरा तालुक्यात गंभीर चित्र. कच्च्या घरातील कुटुंबांना मिळणार हक्काचे घर. आवास प्लस दोन हजार चोवीस सर्वेक्षणास अकोला जिल्ह्यातून प्रारंभ. तीन व चार चाकी वाहन असलेली कुटुंबे तसेच पन्नास हजार रुपयांपेक्षा अधिक मर्यादेचे कुटुंबे यातून वगळली जाणार. चंद्रपूर जिल्ह्यात दोन नवीन कृषी उत्पन्न बाजार समित्या शेतकऱ्यांना मिळणार लाभ. बल्लारपूर व जीवित्याचा समावेश. वीज ग्राहकांना स्मार्ट मीटर प्रीपेड नव्हे टीओडी. ग्राहकांनी अफवांना बळी पडू नये, महावितरणचं आवाहन. परभणी जिल्ह्यात पुनर्वसित गावठाणात नागरी सुविधांसाठी आठ कोटी एकाहत्तर लाख. एकोणीसशे शहात्तर पूर्वीच्या पाटबंधारे प्रकल्पाने जिंतूर तालुक्यातील सतरा गावे बाधित. हिंगोली जिल्ह्यात अनुदानाचा पैसा आला पण केवायसी अभावी पडून अतिवृष्टीचे अनुदान. जिल्ह्यात एकशे साठ कोटींचे वाटप रखडले, लाभार्थी शोधण्याचे आव्हान. धारूर तालुक्यात शेतकऱ्यांच्या बेचाळीस कट्टे धान्यावर मारला डल्ला. विद्युत मोटरीसह धान्य चोरीच्या घटना वाढल्या. सांगली जिल्ह्यातील सरपंचांची सोडत बुधवारी सहाशे शहाण्णव गावांचे लक्ष. खुल्या प्रवर्गासाठी चारशे वीस गावांची सोडत. धनंजय मुंडेंची आमदारकी संकटात. कासलेंच्या ईव्हीएम संबंधीच्या दाव्यावर शरद पवार गटाचे नेते कोर्टात. मे महिन्यात सर्वाधिक विवाहाचे मुहूर्त. एप्रिलनंतर जूनपर्यंत फक्त सत्तावीस दिवस विवाहांचे मुहूर्त. धोरण बदलले, सर्वसामान्यांना आता सहज मिळणार वाळू. बीड जिल्ह्यात तीस पेक्षा अधिक वाळू घाटांचा लिलाव होण्याची शक्यता. अनेकांचे बांधकाम लागणार मार्गी. घरकुल लाभार्थ्यांसाठी पाच ब्रासपर्यंत मोफत वाळू. अंबाजोगाई पुस्तकाचे गाव म्हणून घोषित, मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांची घोषणा.
उन्हाळी पिकांसाठी वरदान. मांजरातून एकावन्न दलगमी पाणी. एका दलगमीत एकशे वीस हेक्टर क्षेत्रावरील सिंचन अपेक्षित. पहिली फेरी पूर्ण, दुसरी सुरू. परभणी जिल्ह्यात मदत केवळ एकोणपन्नास हजार शेतकऱ्यांनाच. जिल्ह्यातून नुकसानीच्या पाच लाख तक्रारी. तुटपुंजा पीक विमा अग्रिम, निवडक तक्रारदारांनाच मदत. खानदेशात पीक हानीचे पंचनामे अपूर्ण, शेतकऱ्यांच्या तक्रारींकडे दुर्लक्ष. खानदेशात केळीसह अन्य पिकांची मोठी हानी मागील आठवड्यातील गारपीट आणि पावसात झाली आहे. लातूर जिल्ह्यात दोन दिवसांच्या तेजीनंतर पडलेल्या सोयाबीन दरात दिवसागणिक वाढ. लातूरला सोयाबीनला चार हजार एकशे अकरा ते सहा चार हजार सातशे अकरा रुपयांचा दर. राज्यातील शिक्षकांना जूनपासून ड्रेस कोड, मंत्री दादा भुसे यांचे सुतोवाच. शेतकऱ्याने तिशी ओलांडली तरी नवरी मिळणे झाले अवघड. प्रगतिशील शेतकरी नोकरीपेक्षा अधिक उत्पन्न तरी शेतकरी मुलाशी लग्न करण्यास मुलींचा नकार. शहरात दहा ते पंधरा हजार रुपयांवर नोकरी करण्याची नामुष्की. सौर ऊर्जा बनवणारे दोन पॉईंट बारा टक्के तरी नागपूर जिल्हा राज्यात आघाडीवर. ओलांडला सव्वीस हजारांचा टप्पा. एकशे पाच मेगावॅट वीज निर्मितीही क्षमतेनुसार थेट अनुदान. मध्य प्रदेशात शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढणार. पतंजली कृषी आधारित मॉडेल स्थापन करणार. सोयगाव विभागात दोन हजार आठशे सदुसष्ट हेक्टरवरील मोसंबी फळबागा जळण्याच्या मार्गावर. सोयगाव तालुक्यातील स्थिती कडक ऊन, पाणी नसल्याचा परिणाम शेतकऱ्यांना चिंतेने ग्रासले. विमा आठ हजारांचा मिळाले नऊ कोटी एक रुपयात विमा योजनेची कमाल. प्रलंबित नुकसान भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा. आठ हजारांवर शेतकऱ्यांना लाभ. सोन्याचे दर वाढले. ग्रामीण भागातील शेतकरी कुटुंबांचे लग्न बजेट कोलमडले. एका तोळ्यासाठी विकावे लागते बावीस क्विंटल सोयाबीन. बीड पुन्हा हादरले. ध्वनी प्रदूषणास विरोध, महिला बा वकिलास बेदम मार मारहाण. अंबाजोगाई तालुक्यातील सनगाव येथील प्रकार. बोगस व प्रतिबंधित बीटी कापूस बियाणांवर यंदाही राहणार वॉच. कृषी विभाग अलर्ट. गुजरात सीमेवरील गावांवर लक्ष केंद्रित. गेल्या वर्षी लाखोंचे बियाणे जप्त. एस सी आरक्षणात आरक्षण. आंध्र प्रदेशमध्ये अध्यादेश जारी. एकोणसाठ जाती तीन गटांमध्ये विभागल्या. भगवद्गीता आणि भरतमुनींचे नाट्यशास्त्र आता समृद्ध जागतिक वारसा यादीत. भांडारकरमधील सहा हस्तलिखितांचा युनेस्कोकडून समावेश. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.